तर नमस्कार मंडळी, Roman Borkar vlogच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत. आणि आत्ता आपण जातो आहे खेकडे पकडू. खेकडे पकडण्याची आहे ना एक नवीन पद्धत काढला आहे. म्हणजे क्वचित लो- म्हणजे खूप कमी लोकांनी माहीत असतात पद्धत. तर तुम्हाला दाखवते काय पद्धत आहे ती. म्हणजे एक वेस्टेज म्हणजे जाळा असताना जा फाटलेला जाळा वगैरे, तर त्याच्यापासून आपण खेकडे पकडूक जाणार आहोत. तर व्हिडिओ असणार आहे खूप इंटरेस्टिंग, तर शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर जुगाड असा आहे, हे बघा, हे कोंबडीचे पाय आहेत, तर ते आपण आणला आहे आज. आणि आणि ही बघा, ही फाटलेली जाली आहेत. तर ही बघा, फाटलेल्या जाल्यांका आहे ना आपण हे पाय बांधला आहे, हे बघा. तर नवीन पद्धत बघूया, ही ट्राय करतोय आम्ही, किती सक्सेस होत आहे आपल्याला पण माहीत नाही आहे. ह्या बघा, ह्या वेस्टेज जाला आहे, ह्याचो काय आता उपयोग नाही आहे. तर ह्याचो वापर आम्ही केला आहे. जे ते आता तुकडे काढला आहे ना, ते ह्या जाल्याचे आहे. म्हणजे ह्या ना गुरपाटलेला होता, म्हणजे सोडवकच येत नव्हता ह्या जाला. तर आता त्याचे तुकडे काढून आहे ना एक एक डेंगू ते का लावलेलो आहे. ह्यो एक लास्ट आहे, हो बघा. तर ह्या घेऊन आता जाता आहे, बघूया नवीन काहीतरी ट्राय करता आहे. इकडे टाकतोस आज,
खंय टाकू माझ काय नाही माहिती जागा बी.
इकडे ह्याच्यात ह्याच्यात कोपऱ्यात टाक.
त्या तिकडे पाणी वर नाही ना तर
हां, ए ते दगडापर्यंत ठेव टॉक, म्हणजे गुरपटणार नाही असा ठेव फक्त, नाही त्या ह्याच्यात वगैरे गु-, गुरपटत नाही तर.
खंय टाकू, ह्याच्यात टाकू.
इकडे ठेवून देस तसा आहे तसा.
जायच नाही खाली. जाणार नाही आता खाली.
तर या, या काय ना ह्या इकडे ठेवलं आहे, ह्या बघा.
दे दगड दे.
हां, खयचो ह्यो एवढे खाली उतरणार नाही ना तो दगड. तर अशा पद्धतीने हे टाकायचे आणि लांबना बघत राहायचा कोण चढताय येताय की नाही. ता चल पुढे जाऊया. आता आहेत ना सगळे बहुतेक आहेत ना हे करून झालेले आहेत, म्हणजे टाकून झालेले आहेत. आता बघूया थोड्या वेळानं काय भेटतंय आणि काय नाही. पहिल्यांदाच ही ट्रिक वापरताव आपण. अं, दीपराज लास्ट आहे तर तिकडे सोडून गेलेलो आहे आणि येत आहे तिकडनं. ऊन आहे ना लय बेकार आहे, बघा लय बेकार आहे. मी जास्त करून उन्हात ना जास्त फिरत नाही, पण आज आहे ना खूप दिवसानं आलं आहे.
या ठिकाणी बघितलं ना, हो बघा एक छोटीशी कुर्ली ना याच्यावर आली आहे बघा. ती ना डेंगू तोडताय हळू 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 हळू, अडकली पण असतात, काय सांगू शकत नाही. हे बघा छोटीशी आहे एकदम मीडियम साईजची एक म्हणजे खेकडो आलो होतो आणि तो बारीक खेकडो आहे ना तो वडत वडत नेत होतो त्यास. आता दीपराजाक सांगितले तर आहे ना लपवून ठेव.
एक आहे एक आहे वाटतं बारकी.
हा एक अजून एक
आई वर पाहिजे.
हाय ही.
बारकी आहे.
हे बघा दीप मरो भवानी तरी करून घेता.
दोन तीन होते ते तसे तेव्हा आहेत तिकडे.
हे ती काढतायस की राहू दे, चल नको राहू दे, काढूक जमात काय तुझता की काढू राहू दे ना, मग ते रमतील तरी तिकडे.
हा काढून जाऊ पण राहून दिली. मी डेंगू
तो हो ह्याच्यात कर, हा कर, गुरपटवून ठेव त्यास. ऐकलंस काय?
दोन होते अडकलेले, एक पडली.
अरे अडकतील ते. अजून गुरपडव द्यास, कुर्लीक पण गुरपडवलंस तरी चालत त्याच्यात. हे बघ बारीक किती आहेत ते इकडे. हे बघा बारीक बघा इकडे किती आहेत. हे बघा, हे बघा ही आत गेली आता एक. ही बघा, ही बघा, हे ना खेकडो आहे. येपर्यंत तरी भेटू दे काय ना काय, एवढाच, बाकी काय नाही. तर या ठिकाणी आहे ना, हा
दादा विचार आहे एक आहे ना पल्ला
मग काय करूया?
थांबूया जरा, एक मोठी आहे रे दादा, एक जरा बऱ्यापैकी आहे वाटतं.
हा मग काय थांबूया, जाला सोडूया मग.
थांबूया जरा. हा
त्याच्यात आहे ना मगाशी आपण जे बघितलं होतं ना त्याच्यात ना खेकडे हा आहेत. आणि दीपराज म्हणतो थांबूया, एक मोठी आहे जरा मीडियम साईजची, तर थांबूया जाता. आपण गेलंस ना तर खालना जा, ऐकलंस काय?
दादा
त्याच्यात काय दिसतंय काय? हा माझ हाय असं वाटतंय. नाही नाही नको जाऊ.
एवढी आत कशी गेली? काय वाटतं रे?
हा
काय काय वाटतं? बारीक आहे वाटतं.
बारीक आहे
खालना खाता वाटतं, एवढी आत नाही नेलं.
तर म्हणून तुका सांगितलं गुरपट हो म्हणून.
दगडा खालना खाता.
दुसरीकडे वडून ठेवतोस आहे तू, एवढा आत उगाच टाकलंस.
अरे पाणी भरला ना.
एवढा पाणी नव्हता मागाशी.
हम्म.
तर त्याच्यात पण एक हाय म्हणताय दीपराज, त्या ताजा टाकला आहे ना त्याच्यात पण आहे, बघूया चला. मी तुका सांग बारके बारके भेटले तरी चिकार झाले. या ठिकाणी भेटली आहे पण ती बारीक आहे. हे बघा लय बारीक आहे, हे बघा गुरपाटलेली आहे. काय करतोस हिचं?
ही बघा भेटली एक, ती बारीक आहे, घे चल, तेवढी तर तेवढी भवानी करून घे.
काय करू? घेतोय आई. काय
काय नाही दिसत आहे बघ, उचलून बघ तरी पण डेंगू तर दिसत नाही.
आई
आई जो होती, हाय हाय बघ,
चांगली होती रे,
टाक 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 परत टाक. हाता एवढी होती ना, गुरपडव देस गुरपडव.
चांगली आलेली पण.
हा मोठी आहे. अरे हो आईच अडकले अडकले अडकले. सावकाश वडा, सावकाश वड, सावकाश वड. वरणा वरणा उचल, वरणा उचल, वरणा उचल. गेली हाय ना? सावकाश सावकाश मित्रांनो, मरू. हम्म दीपरांची ही बघा, दीपराजान शेवटी तिका गुंडलल्यान नशीब आधी.
पकडशील ना?
हा काढतोय मी, घे. हा शाबाश,
आईच्या आल्यासारखा
आल्यावर का काय ना काहीतरी भेटला. ह्या बघा, बरोबर.
ते दोघं घेतोय.
नको नको थांब, पिसाळलेली आहे ती, पिसाळलेली आहे. बाय माझे, थांब घे. डेंगे आहेत ना, काय पण करून मोडूक लागणारच आहे, नाहीतर चांगले शेकेले नाही असतं आपल्या. म्हणजे डेंगू जर नाही तोडलंय ना, ती मा मांस तोडी तो बघा, हिचं ना टॉक पण तुटलेला आहे बघा, ताकद हिच्यात ना लय असता. हे बघा, आता जर तोडता तोडता जरी आहे ना, ह्याच्यात जर तुमचा बॉट वगैरे भेटला ना, तर डेंगू तोडून जाईल ती, पण तुमचा बॉट अजिबात सोडणार नाही, एवढी खतरनाक कुर्ले असतात. आ तुटलेत बा. आलाव ते जरा तरी समाधान झाला आमचा, एक तरी भेटली ही, म्हणजे खेकडे भेटले पण आमच्या मनासारखी ही एक तरी भेटली ही बघा. तर दुसऱ्या ठिकाणी पण अजून एक भेटली आहे, ती पण बारकी आहे म्हणता. केवढी मगाची एवढीच आहे की दोन तीन आहेत. हा ए मोठी आहे, ए पडत पडत गेली वाटतं ना. हा थांब थांब, नको हात घालूस. अरे ती चावा बिवत बाबू.
ही बघा, आईज आमच्या <laughs> नशिबातच नव्हती ती, पण प्रयत्नांती परमेश्वर. दीपराजान शेवटी हात घालून ती काढल्यान. दीपराजा सांगत होतंय घालू नकोस हात.
डेंगे नव्हते म्हणून
हां, डेंगे नव्हते म्हणून दीपराजान हात घातल्यान त्याच्यात. दाखव हातात. हे बघा, रो आलेल्याचो काय ना काहीतरी उपाय झालो, उपयोग झालो.
मी काय करू घेऊ ना.
खया केवढी आहे ती, ही ते माझ्या हातात देते.
ही बघ.
ही सोडू का ही?
हम्म?
चल ही जाऊ दे, बारीक, चल बारीक जाऊ दे,
एक बारकी सोड. ते नंतर सोडलं असतं चाललं असतं.
जाऊ दे
मेली ती.
मरू.
मरणार नाही कुर्ली.
हट, ती जिवंत होती ती. ही केवढी आहे दाखव परत.
ही बघ, ही चांगली
ही चांगली आहे की कालवा नको, ही चांगली आहे. हे भेटत नाहीत. तर दीपराज हाय ता सोडवत आहे. बारका टिचगा भेटलेला माझ्या हातात राहणार नाही. तुझ्याकडे ठेवून देस, टाकून देस. त्या अजून किती या काय ना,
आज नाही ती दिसली होती. ही छान वाटतात पुढे काय माहित नाही.
म्हणजे ही टेक्निक पण आहे ना, म्हणजे बऱ्यापैकी. आता जर रात्रीचे वगैरे आम्ही येतो आहे ना तर गॅरंटेड ह्याच्यात भेटत आहे. नवीन टेक्निक आहे, तुम्ही सगळ्यांनी करून बघा ही. तुमच्या इकडे कशी म्हणजे काय भेटताय तुम्हाला ता रिपोर्ट कसो भेटताय. पण भरतीच्या टायमाक आणि जर रात्रीची भरती असात जर गेला तर तुम्हाला चांगलो रिपोर्ट भेटत याचो, लक्षात ठेवा.
तिकडे आहे ना काय पुढे टाकलेला?
काय माहीत
नाही वाटतं.
इकडे नाही, पुढे नाही, एवढाच आहे वाटतं.
काय जे आहे पण
चल राहू दे, चल. नक्की आहे काय?
आहे आहे किती अडकली.
अरे पाय पाय देस, पाय देस. अरे रे,
आहे आहे तिकडेच आहे, थांब.
दोन्ही पण आहेत की?
एक आहे एक आहे.
थांब थांब थांब, गुरपट वर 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 आणत जा, वर वर आणत जा तीस, वर वर आणत जा. हा थांब थांब थांब, घेऊ दे, तोंडात घेऊ दे. पकडू मी?
नाही जमत, पळणार ती, पळणार आहे ती.
हा ती खाली गेली ना ती आता.
थांब घेत ती.
इकडे दोन तीन कुर्ले आहेत, म्हणजे ही आपली टेक्निक आहे ना ती जरा कारगर साबित होत आहे. ती बघा, तुम्हाला कुर्ली दाखवते काय ती. हे बघा, ह्या झाड आहे ना, त्या झाडाच्या बाजूक बघा
पळाली.
पळाली, खव गेली. राहू दे, चल सोड.
येणार रे.
किती कुर्ले तिकडे? दोन तीन आहेत ना?
दोन तीन
तर इकडे दोन तीन कुर्ले आहेत, पण ते लागत नाही.
चांगल्या जागी चांगल्या जागी ठेवते
तर गुरपटून ठेव रे ता. दगडांच्या ठिकाणी ठेवला ना की पलतत ते लगेच. त्यासनी ना आसरो पण भेटता मस्तपैकी खाऊक.
ती साली वडत नाही तर दगडा.
मी काढू? मी बघू. एवढा हात नेला ना
बाहेर इकडे काय त्या दगडाच्या पाठी एक आणि ही ना आत
खय आहे? धर धर धर, बघते धर मी.
चाललाय ना आता तिच्यावर ह्या कर कडक वडून ठेव.
ती आई जवारी किती लागताय बा आई ती बघ.
हम्म. ती थांब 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 थांब, ती एक येत आहे, जवळ येत आहे.
झाला बघ, एका डेंग्यावाली ती मगाची तीच नाही.
हम्म वाटतं नको आधी थांब,
जाऊ की नको पुढे? तो बिलाच्या आत गेली ती बरोबर.
तिकडेच जात आहे ती.
हा थांब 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 थांब. बघ ती गेली आहे ती बघ. ती बघ, ती वडत नेत आहे, ती तिका देऊक नाही मागत आहे.
हम्म काय करताय?
अडकली अडकली अडकताय. थांब थांब जरा थांब.
ए लय वडलंस फास
नाही ती अडकत ना त्याच्यात.
फास लय वडलंस.
अडक ना बघ.
ती चालली. थांब थांब थांब, मिळणार ती एक तरी मेला. ही ती खालीच आहे दादा, ती तिकडेच आहे.
ती बघ ती बघ अडक.
ही त्या जाल्यात अडकली आहे, त्या जाल्यात अडकली आहे. चा झाला वड. एक डेंगू आहे तिचो. ह्या टाक झाला तिका हल्ला.
ती बघ एक तरी भेटली एका डंग्यावाली. मगापासून लय वैताग होत होती, जीव काढला नव्हतो आमचो अक्षरशः, पण भेटली एकदाची. ती काय आता काही जायच नाही.
एक काम करती ठेव ह्या ना इकडे ठेवून दे.